आमची श- स्वतःची शेती नसून आम्ही ते पलाट सफा केले आहे इथे जे सी बी लावून. चार पाच वर्षापासून भेंडीची लागवड करतो आम्ही इथे. चांगलं उत्पन्न मिळतं आम्हाला भेंडीचं.
अनेक शेतकऱ्यांना स्वतःची शेती परवडत नसताना जळगाव जिल्ह्यातील बांभोरी येथील साहेबराव सुकलाल सोनवणे यांनी भाडेकराराने शेती घेऊन कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर भाजीपाला शेतीतून दोन एकरातून वर्षाला अडीच लाख नफा कमवत आहे.
नमस्कार, मी साहेबराव सुकलाल सोनवणे बोलतोय बांभोरी इथून. आम्ही चार पाच वर्षापासून भेंडीची लागवड करतो इथे. आमचा हे शेतीने आमची इथे पलाट घ्या, इथे पलाटीवरती आम्ही सफा केला जे सी बी लावून इथे पलाट सफा केला, मग त्याच्यावरती आम्ही उत्पन्न घेत आहे भेंडीचं. इथे हिला सरासरी एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो हिचा एकरीला. आपल्याला हिचं उत्पन्न कमीत कमी चार महिन्यामध्ये एक लाख सव्वा लाख पर्यंत मिळून जातं. त्या व्हरायटी दोन ते तीन किलो लावतो, मग टप्प्या टप्प्याने लावतो मी. आता हे एक किलो प्लाट चालू झाला आपला इथे. परत त्याच्यावरती हे तीन पाव किलोवरती भेंडी लावली आपण, ते लहान भेंडी, परत ते तिथं लागवड चालू होऊन जाईल आता महिना महिना सव्वा महिन्यात ते पण चालू होऊन जाईल. माझं शिक्षण बारावी पास झालेलं आहे मी, पण इथे हातमजुरी करत होता मी. इथे येऊन मी वांग आणि भेंडी लावतो मी चार पाच वर्षापासून. नफा चांगला मिळतो मला. दुसऱ्याकडे हातमजुरी करण्यापेक्षा इथे दोन पैसे जास्त मिळतात आम्हाला. इथे माल निघायला सुरुवात झाली आता. कमीत कमी एक दिवसाआड पन्नास पन्नास ते साठ किलो माल निघतो आमचा इथे भेंडीचा. आम्ही माल तोडून जळगावमध्ये बाजारामध्ये विकतो हाती विक्री करून माल. आम्ही आम्हाला स्वतःचं पाणी होतं नाही, ते आम्ही घरामध्ये पलाट घेतल्यावरती पलाटमध्ये बोरिंग केली. बोरिंगच्या द्वारे ठिबक केली आम्ही पाईपलाईन नेऊन, आणि त्याच्यावरती आम्ही ह्या पलाटीमध्ये सफा करून शेती करतो इथे. सरासरी हातमजुरी जाऊन आम्हाला चारशे रुपये रोज मिळत होता. इथे सरासरी आम्हाला म- महिन्याचे आता वीस पंचवीस हजार रुपये महिना मिळून जातो. सरासरी वर्षाला ला दो, दोन अडीच लाख रुपये उत्पन्न एका जणाला मिळून जातं इथे आम्हाला. सकाळी आम्ही चार वाजता उठतो. उठल्यावरती आंघोळ पाणी चहा झाली की गाईचं शेण पाणी करायचं, शेळ्यांचं शेण पाणी करून क- करायचं, त्यांना दिवसभर चारा ते पण करतो आम्ही आणि शेतीचं पण करतो. माल तोडला, मार्केटला गेला, बाई आणि मुलगा माल विकतो. त्याच्यात मुलगा बारावी शिक्षण करतोय, एक I T आयला आहे इथे. मी भेंडी आणि वांग असं लावलंय की त्याच्यातून त्याची चांगली खप आहे मार्केटला, म्हणून ते मी भेंडी आणि वांग चॉईस केलं आणि ते विकतो मार्केटला मी. त्यातून चांगला नफा मिळतो आम्हाला.